हाय गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे काय?
गौरी बसणार.
हा हा सॉरी, आज गौर बसणार आहे. तर आम्ही आलो फुला न्यायला वरवण्याला, मी आणि काका. तर पाऊस आलाय म्हणून थांबलोय. काका बोललेलं रेनकोट नाही तर छत्री घेऊ, पण काका मी बोललो नको घेऊ. बरं, मी अंदाज घेतला.
आमच्या हुशार ना.
आम्ही जाम हुशार होत. तर आता पावसावर गेलाय, वरती आलो वरवण्याला फुलाने.
आमच्या गाडीकडे चाललो.
हा, गाडीवर आलो.
आणि स्कूटीकडे चाललो ना.
स्कूटी. मित्रांनो, घाट चढतो, घाट, लोणावळा घाट.
हो.
घरी गणपती बसलाय.
<laughs> घरी गणपती बसला, आता सुट्टी आहे म्हणून म्हणतोय.
तिथे ठेवायचो आम्ही बसलो.
तर मित्रांनो, पोचलो रानात फुलं काढायला. बाबाने घेतला आपल्या. बघा झरणा. पेंडाकडा पेंडाकडा. आतमध्ये जाऊ कलमात, आमच्या कलमात. तिकडे तिकडे तेरडा काय का सरळ असलं तर आहे ना, आपले सरळ पाहिजे ना. जुका अका काजू जुका. चला खाली जाऊ, चला. हा, आम्ही बाबांच्या वाटेत आलो गाईज. थांबा, पॅन घेऊ दे, पॅन घेऊ द्यावर, पॅन घेऊ द्यावर. घालता येते.
घालणार घालायचं नाही ना.
हा, घालते म्हणजे खालची घालते.
घालणार घालायचं नाही तर.
हाँ, उधर दिखा मेरे को एक. असती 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 असती. हा काढू काय? हे बघ आहे तिथं एक भेटला. हा बघा, तो पण बारीक आहे. तो काढू काय? काढतो, धरा. हा काढू.
हा?
हा बघा तो.
हम्म.
मित्रांनो, फुलं भेटलीत. हे बघा, मस्त आहे की. तिच्या.
असे झटकून घेऊ. हा इथे एक आहे. हा बघा. असं का? परत झटकून घेऊ. हे बघा पिवले फुला ना. आहेत खाली जांभळेच, पण खाली पिवले दिसत आहेत. दोन्ही मिक्स आहेत. Mix mix. बाकी घेऊ काय? हे बघा मित्रांनो, भेटले फुला. हे घेऊ का फुलं ते?
चांगले आले का? चांगले का हो?
ते धुवून होतील ना.
इकडे चल. इथे पण.
तिकडं. आपण काढतो. हे बघ. हे.
टाकू दे पिशवी.
एक दोन. एक दोन.
कशाला देऊ?
कुठे जायचा? मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीचे इकडं कलम असतात वरवण्याला. आंब्याची झाडं जाम असतात, खूप असतात आंब्याची झाडं. आता आम्ही आलो फुलं काढाय. बघा आता किती भेटली.
आमच्या फार्म हाऊसला.
आमच्या फार्म हाऊसला. वरती येतो आपला लाल बंगला.
नाही.
हा, फुल पडला.
नवीन घेतला आपण.
फुल पडला.
तिथे हे होतं तो.
बोकंडा ना. फुलं दाखवा किती भेटली. एवढी फुलं भेटली आपल्याला वरवण्याला येऊन.
घरी गेला धुवा लागते मला आता. सर्फ एक्सेल.
Surf Excel. आता मजा बघा.
नोंद निघाली. हे बघा आपले धंदो. आया भुज्या आया भुसा. बरीच फुलं भेटली आपल्याला, त्याला निघू आता. तर मित्रांनो, आपला किरा मामा गेला आईच्या घरी. आता जस्ट भेटला रस्त्यावर, गाडी चालवत होतो आम्ही. तर दुसऱ्या लोकेशनवर आलो. इकडा बारबाट आहे सुकटीचा. हा का सांबरू सांडग एवढे भेटले थोडीशी, अजून भेटली का लगेच घरी निघू. पाय धो. तर मित्रांनो, उतरलो खाली, आता आलो वडापाव खायला. नाश्ता करा दोघं. तेरी भेटली नाही. तर मित्रांनो, नाश्ता बिष्टा करून झालाय. आता काकाच्या किंडीत थांबलो तेरी कापायला. तेरी कोण भेटत नाही कुठं आहे बघा, सूर्य घेऊन आलोय. सगळे काली तेरी भेटते. तू बघा इकडे तरी का तरी पण. मित्रांनो, बघत बघत चाललो पुढं. हा आहे कुठे? मग काढा, मग काढा त्यांना पण पाहिजे 5-6 त्यांना बाबांना.
काय नेला?
काय माहिती पुढे चला आपला बघू चला.
एवढी पोती करून नेली काल. गेला आपल्या.
मोडून देवाचा रथ सजवी, देवाचा रथ सजवी. घरी येऊन आपलं तेरी आणि आपली फुलं घेऊन घरी आलो आणि त्याच्यानंतर झोपलो. तर आता उठलो, आरती वगैरे केली. आता फाटर चालला आपल्या गौरीची इथे, तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. चला आलो गाडी घेऊन दुसरी.
गाईस, तर मी हे बघा काय
हे तुम्ही बाजूला अरे पोराई.
चालू चालू.
डायमंड
हा, एक मिनिट, मिनिट.
डायमंड घरी लावलं.
थोडा ठेवा सरका.
घरी लावलं.
डायमंड घरी लावलं असं म्हणजे ना आता.
ते घरीच लावतात. त्यांनी लावलं तर मग पैसे वाढवतो.
वा. तिकडे जे जायची समोर इकडे राहायला पाहिजे, तुझी उजव्या हाताला.
सरळ
समोर इकडे राहायला लागल.
साईडला.
तुझ्या हाताला समोर तिकडे ठेवायला लागल. मी पाहिजे इकडे सरको, बैल इकडे सरको. समोर तिथेच राहिली पाहिजे तुझ्या उजव्या हाताला.
दोन्ही साईडला असतं. समय झाला असतो ना. सरळ आहे ना.
आहे समोर.
बस.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, आपण गौरीपूजन करायला गेलतो. तर रात्र पण खूप झाले, 3 वाजलेत. तर आता हा ब्लॉग मी इथे एंड करतो. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.